मानवी जीवन मिळालंय तर या जन्माचा सदुपयोग करा. जीवनात स्वतःचं भाग्य स्वतः लिहा. अनंत जन्म फिरून मानव जन्म मिळालाय म्हणून हा जन्म गुन्हेगारी क्षेत्रात वाया घालवू नका. महात्मा गांधींनी ग्रामस्वराज्य या संकल्पनेतून ग्रामविकासाला चालना देण्यासाठी खेड्याकडे चला असा नारा दिला. ग्रामीण भागातील जनतेनं आत्मशासन करावं, समाजाचा एकोपा टिकावा, गावात सार्वजनिक उत्सवातून सलोखा निर्माण करावा असा याचा हेतू होता. आज प्रत्येक माणूस स्पर्धेत जगतोय. स्पर्धेत पुढे जाण्यासाठी काही लोक चुकीचा मार्ग अवलंबतात. यामुळे गुन्हेगारीचा जन्म होतो. सर्वांनी गुन्हेगारीपासून लांब राहून आनंदी जीवन जगावं तर तुमच्या जीवनाला खरा अर्थ प्राप्त होईल, असं मत थाळनेर पोलीस स्टेशनला जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक चंपालाल गुरुजी यांनी व्यक्त केलं.
किंवा तो कायद्याच्या कचाट्यात सापडतो, तर त्यावेळेस त्याच्या कुटुंबाची, त्याच्या लहान लहान मुलांची, त्याच्या परिवाराची काय अवस्था असते आणि त्यांना कुठून कुठून पैसा गोळा करावा लागतो आणि तुम्हाला सोडून आणण्यासाठी काय काय सगळं राबावं लागतं, हे सगळे जे अनुभव आहेत ते त्याच परिवाराचा व्यक्ती सांगू शकतो. म्हणून आजचा सीधा सरळ अर्थ एकच आहे, ज्या माणसांच्या आयुष्यामध्ये चुका घडून गेल्या असतील त्यांनी आपला यापुढचा जो मार्ग आहे तो कायदा सुव्यवस्था आणि शांतता आणि जास्तीत जास्त आपल्या परिवाराला, आपल्या कुटुंबाला त्यांचा विचार करून आपल्या मुलाबाळांना, आपल्या आईवडिलांना, पत्नींना आपण अधिकचं सुख, आनंद आणि त्यांच्या सहवासात आपण सुखी जीवन जगावं, हाच हेतू या मूळ कार्यक्रमाचा आहे. खऱ्या अर्थाने आमचे वकील साहेब कोर्ट फार गाजवतात, पण बाहेरच्या व्यासपीठवरती फारसं जास्त बोलत नाही. याच्यामुळे कारण असतं, काही काही वेळेस खूप लोक असतात गुरुजी की ज्यांचं म्हणजे कोर्टाच्या आत जसं आपले ते वकील होते रा रामनायक राम
हॅलो. हां बोल. मीटिंगमध्ये बसलो आहे, मीटिंग संपल्यानंतर. हो.
राम जेठमलानी.
जेठमलानी, त्यांचं एक एक हिअरिंग ऐकण्यासाठी लोक दोन दोन दिवस दिल्लीमध्ये येऊन बसायचे आणि त्यांच्या कोर्टामधला जो संवाद आहे तो ऐकण्यासाठी थांबायचे.
हो, येतो मी, तरी पण अर्धा तास लागेल.
पण जेठमलानी साहेब बाहेरच्या व्यासपीठाला फारसं महत्त्व द्यायचे नाही, कारण ते तेवढं त्यांचा हा रस असतो. तसंच आमच्या प्रवीण पाटील साहेबांचं आहे.
हॅलो.
पण तरी आम्ही त्यांना आग्रह करू की वकील म्हणून लोक असं काही घडून घेण्यावर काय काय परिस्थितीमध्ये तुमच्याकडे येतात बुवा, आपण फक्त एक दोन मिनिटं जरी मार्गदर्शन केलं साहेब, कायदा नसला तरी चालेल, बी फ्रँकली बोलले तरी आम्ही ऐकून घेऊ, अशी मी आदरणीय प्रवीण पाटील सर यांना विनंती करतो.
बोला ना. हा, बोला ना. मी प मीटिंगला आहे, तुम्ही ऑफिसला देऊन या मग. हो हो. चालेल.
की त्याला काय सफर करावं लागतं त्याच्या परिवाराला किंवा त्याच्या घरच्या लोकांना किंवा तो त्या स्वतः व्यक्तीला. कारण की एखादा शिक्षण घेणारा किंवा तो कुठेतरी स्पर्धा परीक्षा देतो आहे किंवा त्याला लवकर लागणार आहे, अशा व्यक्तीला विचारा ज्याच्यावर गुन्हा दाखल असतो त्याचं अक्षरशः करिअर हे खराब झालेलं असतं. कारण की कोर्टामध्ये तो गुन्हा घडल्यानंतर निकाल काय लागतो हा पुढचा विषय.
हॅलो, कोण?
ती केस पाच वर्षे दहा वर्षे चालते तोपर्यंत आपला जे आपला जो आयुष्याचा जो टर्निंग पॉईंट असतो तो पूर्ण गेलेला असतो, ती वेळ गेलेली असते.
हा, थांब थोडं, जाऊ दे संग.
कारण की जोपर्यंत गुन्हा क्लिअर होत नाही तोपर्यंत नोकरी लागत नाही. कारण की नोकरी का लागत नाही, तुम्ही चाळीच्या पडताना होत नाही पोलीस स्टेशनला, तोपर्यंत तुमचं पुढचं आयुष्य हे गेलेलं असतं. मग तुम्ही किती शिकलात, तुम्ही किती चांगला व्यक्ती बनलात, पण शेवटी काय असतं की मग आपल्याला कुठेतरी आपल्या थोडक्या मोडक्या नोकरीवर किंवा आपण थोडा छोटा मोठा व्यवसाय करून आपल्याला उदरनिर्वाह करावा लागतो.
हां हो.
त्यामुळे आमचं असं एकच आहे, जे काय गुन्हे घडलेत, गुन्हेगार हा काय जन्मतः गुन्हेगार नसतो.
इकडे थाळनेर पोलीस स्टेशनला. हॅलो.
त्याला परिस्थिती ती ज्यावेळेस ती घटना असते, तो राग म्हणा किंवा ज्यावेळेस ती परिस्थिती त्याला प्रेरित करते असं केलं पाहिजे. परंतु कोणतीही गोष्ट माणसाने करताना दहा वेळा विचार केला पाहिजे की आपण हे केलं. बघा, माणूस हा खूप चांगला प्राणी आहे. कारण की प्राणी असं म्हणतो की आपणही एक जीवन जगतो, याचा असं आहे की आपल्याला कळतं की चांगलं आणि वाईट काय आहे, आपल्याला कळतं की याचा वाईट परिणाम आहे, ते का करावं, आपण केलं नाही पाहिजे. त्यांना माहिती आहे आपण गावात भांडणं केलं म्हणजे गोष्ट पोलीस स्टेशनपर्यंत जाणार आहे आणि पोलीस स्टेशनपर्यंत गेली म्हणजेच काय गुन्हा दाखल होणार आहे.
कोण आहे?
आपला काय शहरी भाग नाहीये, आपण सर्वसामान्य परिवारात जग जगणारे लोक आहोत. आपलं गाव खेडा एरिया आहे. आपण खूप चला ठीक आहे, गुन्हा दाखल झाला आहे, लाख दोन लाख खर्च करू, कोर्टात जाऊ, वकील करू, मोठा जामीन करून घेऊ.
काम होतं थोडं.
पण काय साधता तुम्ही? गावामधले असे काय भांडणं असतात की ते करणं जरुरी असतं. छोटे मोठे भांडणं असतात. गुरुजींनी म्हटलं की आपले बांध, आपले छोटे मोठे शेतीचे वाद असतात, पाणी फेकलं, घराचे मॅटर असतात थोडेफार, त्यासाठी आपण भांडणं केले पाहिजे का? झाले तरी आपण ते सामंजस्य पण घेतलं पाहिजे आणि कितपत मोठं भांडणं केलं पाहिजे. आणि छोट्या भांडणातून मोठा वाद होतो. कारण काय आहे, ज्यावेळेस तुम्ही भांडणं करतात तुम्हाला सपोर्टिंग करणं गर्दीचं झालेलं असते. आपण गर्दीमध्ये धुजाव असतो एकदम की नाही आता मला कोण आवडणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला दोन लोक जाऊ दे भाऊ जाऊ दे भाऊ, त्यावेळेस तुम्हाला जास्त जोर चढतो आणि त्यावेळेस तुम्ही जास्त भांडण काहीतरी त्या गर्दीमध्ये वेगळं होतं आणि मग त्याचं डोकं फुटतं, हात मोडतो, पाय मोडतो, पोलीस स्टेशनपर्यंत येतं. आणि माझ्यापर्यंत आल्यानंतर मग मी काय विचार करणार, समोरच्याला लागला आहे, तक्रार आहे, तुम्ही मी किती विचार केला त्याला वाचवायचं आहे पण वाचू शकत नाही. का वाचू शकत नाही?
कारण की त्याचा पाय फुटलेला मुडलेला आहे, हात तुटलेला आहे, डोकं फुटलेलं आहे, त्याला मारहाण झालेली आहे. त्यासाठी आपण आपल्या रागावर कंट्रोल केलं पाहिजे आणि आपलं गाव शांत कसं राहील त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तसंच प्रत्येक तुम्ही सर्व प्रतिष्ठित लोक आहेत, पोलीस पाटील आहेत, सरपंच आहेत, तुम्हाला त्या पदावर दिलेलं आहे का दिलेलं आहे, तुमच्यात काहीतरी वेगळं आहे, तुमचं लोक ऐकणार आणि तुम्ही गावात शांतता नांदवणार, त्यामुळे त्यामुळे तुम्हाला नेमलेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या गावामध्ये जे काही भांडणं आनंदाने होतील किंवा होत असतील त्यासाठी तुम्ही जागृत राहिलं पाहिजे. आणि कोणत्याही प्रकारचं भांडण जर तुमच्या आता बबडाचे पाटील आहेत, बऱ्यापैकी त्यांच्या गावातले भांडण ते गावात मिटवत असतात. कारण की तुम्हाला नेहमी फोन करतात की साहेब हे झालेलं आहे, काय करू, मी आमचं मिटून घेतोय, नाही झालं तर पोलीस स्टेशनला आणतो. ते सात ते सतरा करतात. इतरही गावामध्ये भांडणं होतात, तुम्ही तुमचे मिटून घेतात, चांगली गोष्ट आहे, अगदी चांगली गोष्ट आहे. पण तरी सुद्धा आपण लोकांमध्ये जाऊन आपण प्रबोधन केलं पाहिजे की गुन्हेगारी प्रवृत्तीकडे जायला नाही पाहिजे. गुन्हा घडल्यानंतर काय होतं, कारण की तुमचा आणि आमचा संपर्क सतत असतो, तुम्ही प्रत्येक काय
साठी व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, आपले सन्मित्र तथा मार्गदर्शक आदरणीय प्रवीण पाटील साहेब, ज्यांच्या सहकार्याने मार्गदर्शनाने हा कार्यक्रम या ठिकाणी उचित पद्धतीने पार पडतो आहे, ते आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि लाडके असं या पोलीस स्टेशनचे नेतृत्व आदरणीय पाटील साहेब, व्यासपीठावर बसलेले आमचे सन्मित्र निंबा भाऊसाहेब, व्यासपीठावरील आदरणीय जयपालजी, उपस्थित सर्व माननीय सरपंच महोदय, उपसरपंच महोदय, तंटामुक्तीचे अध्यक्ष महोदय, पोलीस पाटील महोदय तथा काही ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांना नमस्कार करून मी आजच्या या लहानशा कार्यक्रमामध्ये दोन चार गोष्टी फक्त मी सांगणार आहे. आपण सगळेजण भाग्यवान आहोत. ज्याला पण कळतं की मी भाग्यवान आहे, त्याने आपलं भाग्य स्वतः लिहायचं असतं. मुळातच आपण सगळेजण भारतभूमीमध्ये जन्माला आलो आणि ही भारतभूमी काय आहे हे जर आपण सगळ्यांनी समजून घेतलं तर मला वाटतं फार मोठं आयुष्य आपण चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकतो. पुराणामध्ये असं म्हणतात, दुर्लभम भारते जन्म हा. भारत देशामध्ये जन्माला येणं ही फार अशी दुर्लभ गोष्ट आहे आणि ह्या देशामध्ये जन्माला येऊन नेमकं आपल्याला काय करायचं आहे याची जाणीव होणं याचं नाव खरं म्हणजे बुद्धी आहे. मित्रांनो, असं म्हणतात आपल्या पुराणामध्ये आणि आपल्या संस्कृतीमध्ये अनंत जन्म फिरून आपल्याला हा मानव जन्म मिळालेला असतो. त्याच्यात आकडेवारीमध्ये तेहतीस कोटी जन्म असं म्हटलं जातं.
आणि हा माणूस जन्म जर मिळाला असेल तर ह्या माणूस जन्मामध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे ज्याला कळून गेलं त्याला खरं चांगलं जीवन जगता येतं.
बरोबर.
आज समाजामध्ये आपण पाहतो की समाजामध्ये लहान लहान गोष्टींसाठी आपण आपलं मनुष्यत्व हरवून बसलेलो असतो. त्या गोष्टीमध्ये काहीच ढंग राहत नाही आणि अशी गोष्ट एवढी मोठी करून टाकतो तर गावातली गोष्ट इथपर्यंत येऊन जाते आणि या माणसांची झोप उडून जाते. हा इतिहास आहे. समाज केव्हा धारण होतो, समाजाचं स्वास्थ्य केव्हा टिकतं, समाज कसा तयार होतो, गावामध्ये शांतता कशी नांदते नांदते याचा विचार आपण प्रत्येकाने केला पाहिजे. आज आपण पाहिलं तर महात्मा गांधींची जयंती आहे, तसं पाहायला गेलं तर लालबहादूर शास्त्रीजींची पण जयंती आहे. महात्मा गांधींचं एक स्वप्न होतं ग्रामस्वराज्य. ग्रामस्वराज्याची एक संकल्पना महात्मा गांधींनी तत्कालीन सगळ्या समाजामध्ये मांडली होती. ग्रामस्वराज्याचा अर्थ काय की गावाचं राज्य, आणि गावाच्या राज्याचा अर्थ काय की गावामध्ये सगळ्यांनी स्वयंभू पद्धतीने निर्णय घ्यायचे, ज्याला आत्मशासन म्हणतात, बाह्य शासन नाही. तसं सामाजिक नियंत्रण करणाऱ्या दोन गोष्टी असतात समाजामध्ये. सामाजिक नियंत्रण करायला लागते, कारण एवढा मोठा समुदाय, एवढा मोठं गाव, आता समजा थाळनेर सारखं गाव म्हटलं तर इथली लोकसंख्या किती मोठी आहे, मोठे मोठे मांजरोद सारखं गाव आहे, बबडा सारखं गाव आहे. एवढ्या मोठ्या गावामध्ये समाजाचा एकोपा टिकावा, समाज एक दिलाने राहावा, गावामध्ये सगळा भाईचारा टिकला पाहिजे, असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांना त्यांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सामाजिक नियंत्रण पण करायला लागतं. सामाजिक नियंत्रण दोन मार्गांनी होते, एक असते औपचारिक आणि एक असते अनौपचारिक. अनौपचारिक मार्ग आपल्या पूर्वजांनी दिलेले आहेत आणि औपचारिक मार्ग देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आपल्याला मिळालेले आहेत. औपचारिक मार्ग कोणते? जे कागदावर फ्रेममध्ये आहेत, पोलीस स्टेशन, नियम, कायदे, कानून, हे सगळे औपचारिक मार्ग आहेत ज्याच्यामुळे समाजाचे नियंत्रण होते. नियम बनवले जातात आणि त्या नियमानुसार समाज वागत असतो. कुठे बी नाही वागता येणार. लोकशाही याचा अर्थ काय? मला पटेल तसं वागेल याचं नाव लोकशाही नाहीये. लोकशाही याचा अर्थ माझ्या मताचा विचार केला जातो आणि मग मी नियम धरून आणि नियमाला अनुलक्षून, कारण संविधान आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे, संविधान स्वतःप्रत अर्पण केलेली आहे आणि त्याच्यामुळे त्या संविधानिक मार्गाने मी माझ्या मताला मांडेल आणि ते मत जर योग्य असेल, कायद्याच्या चौकटीत असेल तर ते स्वीकारलं जाईल. असा जेव्हा विचार माणूस करतो त्यावेळेला तो लोकशाहीला पूरक ठरतो. लोकशाही याचा अर्थ नाही की मला पटेल तसं वागेल. मला पटेल तसं वागण्यासाठी समाज चांगला राहू शकणार नाही. समाजाची धारणा जर पक्की करायची असेल तर ह्या औपचारिक पद्धती का आल्या? कारण आम्ही अनौपचारिक सोडून दिल्या. आपली अनौपचारिक पद्धती किती भारी होत्या.
समाज होता. अनौपचारिकमध्ये समाज, धर्म, सण, उत्सव हे सगळे अनौपचारिकमध्ये येतात, ज्याच्याने समाज धारण व्हायचा. समाज धारण करण्याची ताकद धर्मामध्ये पण होती, कारण धर्मामध्ये असं प्रत्येक वेळेला सूचना करण्यात आली. उदाहरणार्थ गीता घ्या, गीतेमध्ये श्लोक आलेले आहेत, माणसाने कसं जगलं पाहिजे, अद्वेष्टा सर्वभूताना मैत्री करुणा एवच. ह्या श्लोक माणसाला कसं जगायचं ते सांगतो. अद्वेष्टा, कोणाचा द्वेष करू नये, मैत्री, सगळ्यांशी मैत्री करावी, करुणा एवच, गरीब असेल त्याच्याविषयी करुणाशील राहायचं, सर्व भूतानाम, सगळ्या भूत, भूत म्हणजे फक्त माणूस नाही, जे जे जीव आहेत त्या सगळ्यांशी मैत्रीपूर्ण संबंध असले पाहिजे, करुणेचे संबंध असले पाहिजे. हे अनौपचारिकमध्ये येत होतं. समाज नियंत्रण करण्यासाठी, समाजामध्ये आनंददायी वातावरण टिकवण्यासाठी या अनौपचारिक गोष्टी होत्या. कानबाई आली, आपल्याकडे कानबाईचा उत्सव फार मोठा जोरात होतो, झाला पाहिजे, केला पाहिजे, आपला आपला पूर्वजांनी दिलेला आहे. कानबाई काय होतं, आज जर सांगितलं ना, बरेच शिकलेली मंडळी असं म्हणते की माझा काही या गोष्टींवर भरोसा नाही. त्याला जर असं सांगितलं ना का आपल्याला गेट टुगेदर करायचे, हो चला चला गेट टुगेदर करू, मग एक स्पॉट ठरतो, तिथं सगळ्या प्रकारची अरेंजमेंट केली जाते आणि मग सुरू होतं. कानबाई सुद्धा आपल्या समाजाचं गेट टुगेदरच होतं. पूर्ण बहुबंकी एकत्र यायची आणि त्या एकत्र आल्यानंतर सगळेजण त्या कानबाईची उपासना करायचे. या निमित्ताने गावामध्ये सलोखा तयार व्हायचा. मग त्याला आता इंग्रजांनी गेट टुगेदर नाव दिलं आणि आम्हाला असं वाटायला लागलं की आमची कानबाई जुना विचार झाला, असं न होतं.
थाळनेर तालुका शिरपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या संकल्पनेतून तसेच दोन ऑक्टोबर गांधी जयंतीचं औचित्य साधून जीवनातील परिवर्तन या विषयावर सायंकाळी मार्गदर्शनपर कार्यक्रम पार पडला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, ॲडव्होकेट प्रवीण सिंग पाटील, जसपाल गिरासे यांनी मनोगत व्यक्त केलं. राजकुमार जैन, Maza Maharashtra News, थाळनेर.